नमस्कार मित्रांनो, आज आपण मानसिक शांतता आणि तणावमुक्तीसाठी काही शक्तिशाली Affirmations जाणून घेऊया. या प्रत्येक वाक्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि मनात खोलवर याचा अनुभव घ्या.
Allow this light to heal the connection to your emotions and inner creativity.
मी पूर्णपणे शांत आणि सुरक्षित आहे. माझं मन स्थिर, स्पष्ट आणि शांत आहे. मी भूतकाळाची चिंता सोडून दिली आहे आणि भविष्यकाळाची भीती मी बाळगत नाही. मी पूर्णपणे वर्तमान क्षणात जगते.
Next, bring your attention to the third chakra, located in your solar plexus.
मी माझ्या आयुष्यातील तणाव आणि चिंता अगदी सहजपणे दूर करते. मी माझ्या मनाला दररोज विश्रांती आणि ध्यान देते. मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे आणि प्रत्येक क्षणाबद्दल कृतज्ञ आहे.
As you focus on this chakra, you begin to feel its glowing yellow ball of light energy.
मित्रांनो, लक्षात ठेवा, नेहमी स्वतःच्या मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या.